MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नागरिकांचा घरात शिरले पाणी. इस्लामपूर नगरपालिकेच्या चुकीच्या कारभाराने नागरिकांचे हाल. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 7 इस्लामपूर येथील अकबर मोहल्ला रस्ता क्रमांक 5 येथे असणारे नाले अरुंद पाईप टाकून मुजवल्याने येथील नागरिकांच्या घरात पाणी शिरले. नगरपालिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे आरोप येथील नागरिकाने केले. तसेच येथे वर्दळ जास्त असल्याने लहान मुले अनेकदा या नाल्यात पडून गंभीर जखमी झाले आहे. मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी हा नाला मोठा करावा अशी मागणी परिसरातील नागरिकाची होत आहे. पाण्याचा निचरा निघाल्यास नगरपालिकामध्ये सांडपाणी आणून ओतू असा इशारा युवानेते मकसूद भादी यांनी यावेळी दिला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.